पद्धतीने या गती आपण वाढवू प्रश्न क्रमांक दोन अध्यक्ष महोदय प्रश्न क्रमांक तीन हजार सातशे पन्नास अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय हे या मध्ये मल्टीमिक्स सिरियल प्रोटीन चे जे काही पाकिट आहे याच्यामध्ये जे काही सापडले उंदीर सापडल्याचं सापड सा प्रथम दर्शनी दिसून आलं अध्यक्ष मोदय प्रश्न असा आहे की याचे नमुने पाठवून आपण दोन ठिकाणी पाठवले दोनही ठिकाणी नाकारलं म्हणजे ह्यामध्ये नेमका आहे काय कशाचा परिसर शोधणार कोण शोधणार यासाठी काय पर्याय व्यवस्था आपल्याकडे जे तुम्ही पहिला नमुना पाठवला त्यांनी ते नाही म्हटलं दुसरीकडे पाठवलं त्यांनीही नाही म्हटलं आता मला एक प्रश्न असा येतो की हे नमा नमुने त्यामध्ये बंदपाकीमध्ये आणि उत्तर जरा तुम्हाला सुधारलं पाहिजे होतं कारण त्या रुग्णादारांचं म्हणणं असं आहे या ठिकाणी की जर ते ॲटोमॅटिक फुल्ली ॲटोमॅटिक ते, आ, ते, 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 ते आ, जे काही त्याचं पॉकेट बंद करणारं मशीन आहे त्यामध्ये पोचेपर्यंत पंधरा वीस दिवसाचा कालावधी लागतो आणि ते ड्राय असायला पाहिजे जे अवशेष असले खरं म्हणजे ते ड्रायच होते ते उत्तरामध्ये जे काही सांगितलं ना की ते त्याच्यामध्ये अवशेष ओल्या स्वरूपात होते अत्यंत चुकीचं आहे आम्ही पण माहिती घेतली जे भयानक आहे कारण शेवट तीन ते सहा वर्ष मुलांसाठी आपण हे सगळं देतो ते प्रोटीन आहे आणि अशा वेळेस जर अशा प्रकारचे औषध सापडलेत तर त्या आरोग्याशी खेळण आहे लहान मुलांच्या मुला त्यामुळे याच्यावर नेमका दोषी कोण आहे हे आपण शोधलंच पाहिजे त्यामध्ये मला पुन्हा प्रश्नातून उत्तरातून आपल्याला अपेक्षित आहे की हे सगळे सापडलेत नमूने हे खरं यामध्ये काही स्थानिक त्या अंगणवाडी सेविकेने वाटप करणाऱ्या माणसांनी या पाकिटमध्ये घातलं काय आणि परत सील केलं काय ते सीलबंद पाकिटात होते तेवढंच काय आणि त्याची संपूर्ण माहिती आहे म्हणून माझे माझा प्रश्न स्पेसिफिक आपल्याला एवढंच आहे की पोषण आहारात पाकिटात सापडलेल्या जे काही उंदरांचे अवशेष आहेत ते पॅकेट आपण ज्या प्रयोगशाळेत पाठवले त्यासाठी आपण आपल्या विभागाच्या कडून मला उत्तर अपेक्षित आहे की तुम्ही हे नमुने तपासण्यासाठी कुठली यंत्रणा काय आहे आणि ते कोणाकडून पुन्हा तपासून घेणार आहात दोनही यंत्रणेनी त्याला नकार दिला आहे हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न असा आहे की हे पुरवठा करणारे जे काही असतील ते दोषी आहेत कोणीतरी दोषी असावेत की कर्मचारी दोषी आहेत जो कोणी दोषी आहे आपण शोधला काय आणि शोधला असेल त्याच्यावर काय कारवाई करणार अध्यक्ष सदर घटना जी आहे ती अठ्ठावीस जानेवारी रोजी दोन हजार पंचवीस मध्ये वडखळच्या एका अंगणवाडी मध्ये हे पाखेट त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेला प्राप्त झालं आणि अंगणवाडी सेविका ते गावामध्ये जी जी लाभधारक आहेत त्यांना वाटप करायच्या आधी जी ही आलेली पाकिट आहेत त्याच्यातून तपासणी करत असताना त्या सगळ्या बॅच मध्ये हे एका पाकिटामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धतीचं आढळलेलं आहे आणि आढळल्यानंतर लगेचच त्यांनी तात्काळ ते पाकिट बाजूला करून सरपंच जे असतील तिथले ग्रामस्थ असतील यांनी लगेचच त्याचा पंचनामा हा करून घेतलेला आहे आणि त्याच दिवशी तात्काळ अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेलाच आम्ही पुण्याच्या आणि मुंबईच्या जी लॅब आहे तिथं त्या ठिकाणी हे पाठवण्यात आलं पण त्याचबरोबर त्या बॅचमध्ये जे इतर जी सर्व पाकिटं सुद्धा जी डिस्ट्रीब्यूट झालेली होती जी वितरित केली गेलेली होती त्यांना सुद्धा तपासणीसाठी पाठवण्यात आलं आणि एका दिवसाच्या आत त्या बॅचमधली जी सगळी पाकिटं जी होती ती त्या संबंधित ठेकेदाराकडून बदलण्यात आली तो संपूर्ण जो पुरवठा केला होता एक आणि दुसरी गोष्ट ही सॅम्पल तिथं पाठवलेला असताना इतर त्या त्यासोबतचे पाठवलेले सॅम्पल्स होते ते त्याची तपासणी ही लॅब्सनी केली आणि त्याचा त्यांनी अहवाल हा जो आहे हा विभागाकडे आमच्याकडे प्राप्त करून दिला आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही हे आढळलेलं नव्हतं असं प्राथमिक त्यांच्या तपासणीच्या चौकशीमध्ये आलं आणि हे जे पाकिट आहे हे त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलं नाही ही वस्तुस्थिती खरी आहे त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला लेखी उत्तर सुद्धा त्या संदर्भातलं दिलेलं आहे की मृत झालेला जो कालावधी आहे याच्या नमुन्याची तपासणी ते काही विश्लेषण देऊ शकणार नाही अनालिसिस आणि त्या पद्धतीनं त्यांनी ते पाठवलं पण जे उर्वरित पाकिटं होती त्यामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही मृत प्राणी किंवा असं कुठलंही त्याच्यामध्ये आढळलं नाही पण तरी सुद्धा बारा तासाच्या आत संबंधित ठेकेदाराला त्या पद्धतीच्या सूचना देऊन आपण सगळी पाकिटं त्या ठिकाणी बदलून घेतली आणि मग त्या संदर्भातली आम्ही एक विशेष कारण ज्या वेळेला दोन्ही लॅब अशा पद्धतीनं त्या संबंधित जे पाकिट आहे त्याची तपासणी करण्यासाठी नकार देत असतात त्यावेळेला अशा वेळेला काय त्याच्यावर उपाययोजना किंवा कुठल्या लॅबच्या माध्यमातून त्याची तपासणी केली जावी यासाठी आम्ही एक स्वतंत्र सुद्धा ही नेमण्यात येत आहे आणि मग त्यातून यापुढे जर अशा पद्धतीच्या घटना जर घडल्या तर त्याच्यामध्ये काय उप कुठल्या लॅबचा अहवाल किंवा कुठल्या लॅबकडे ते प्रस्तावित करावं यासाठीची आम्ही ती समिती नेमत आहोत त्याचबरोबर मला अध्यक्ष मोदी आपल्या माध्यमातून एक माहिती द्यायची की ज्या वेळेला ही टी एच ची प्रोसेस होत असते त्याचा एक साधारणपणे जी मेटल मशिनरी आहे हिची क्लिनिंग होऊन ग्राइंडिंग होऊन मिक्सिंग होऊन जवळपास एकशे एकोणसत्तर डिग्री टेम्परेचरवर याची हिटिंग केली जाते एक्स्ट्रॅक्शन आणि मग पॅकिंग केलं जात असतं त्यामुळे अशा पद्धतीचं त्याच्यामध्ये आढळणं हे साधारणपणे थोडं अवघड असतं पण त्या संदर्भातली जी समिती आहे ती हे करून त्यामध्ये निश्चितपणाने जे घोषित म्हणजे दोषी कोण आहे हे त्या समितीच्या माध्यमातून पुढे येणार आहे पण मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष मोदय सन्मान्य सदस्य मोदयांना इतकं सांगायचं की ही पाकिट वाटपाच्या आधीच अंगणवाडी सेविकेच्या ते निदर्शनास आली आणि त्यामुळे ही कोणापर्यंत अशा पद्धतीचं पोचली नाही ती दक्षता अंगणवाडी सेविका आणि यंत्रणेने निश्चितपणाने दाखवली मंत्री मोदया एक एक मिनिट एकच मिनिट एकच मिनिट मंत्री मोदया हा जो विषय आहे हा शेवटी लहान मुलांच्या आरोग्याशी संबंधित आहे त्यांना देणाऱ्या आहाराशी संबंधित आहे वारंवार वर प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे अशी घटना आपल्याला आढळून येते आपण जेव्हा असे कॉन्ट्रॅक्ट देतो फूड सप्लायसचे त्यावेळेला आपण ब्रँडेड एखाद्या कंपनीला न देता हे साधारण कुठच्या तरी कॉन्ट्रॅक्टराला देतो त्याच्यावरती कुठलाही निर्बंध नसतो त्याला त्याच्या रेप्युटेशन बद्दल कुठची फिकर नसते आपण जर एखाद्या ब्रँडेड कंपनीला हे दिलं तर किमान त्याला त्याच्या ब्रँड व्हॅल्यूची किंमत असते तो काळजी घेतो तर शासन या संदर्भात विचार का नाही करत ना की आपण कॉन्ट्रॅक्ट देतानाच एखाद्या रिस्पॉन्सिबल एंटिटीला द्यायला पाहिजेत या विषय शासनाने गंभीरपणे घ्यायला पाहिजे हे खरं आहे की त्या पकेटामध्ये अवशेष होते उंदीर आपण उंदीर घुस काय ते असेल तो आपण घुसला होता स्वतःहून की मी आता इच्छेनं पाकिटमध्ये जातो असं म्हटलं होतं काय हुंदरानी घुसीनी हे जे सांगलं जातं याच उत्तर जे आहे म्हणजे तुम्ही विचार करा आणि दोन ठिकाणी लॅबमध्ये नमुने पाठवल्यावर ते चक्क नकार देतात या दोनही लॅब पुण्याच्या महाराष्ट्र शासनाच्या अशी कशी हिमत होते त्यांची म्हणजे याच्यात काय सांगून द्यायचं दोनही लॅबनी नकार देणं याच्या मागचा उद्देश काय मग ते लॅब कार्यवाही पात्र आहेत का सरकार त्यांच्यावर कारवाई करेल का कारण शासनाच्या लॅब आहे असं असे नमुने न तपासता आम्ही स्वीकारू शकत नाही आम्हाला मान्य नाही आम्ही करू शकत नाही वगैरे कसं म्हणू शकणार आणि तुमच्याकडे काही पर्याय तर नाहीच आहेत ना या दोन लॅब मुंबईची आणि पुण्याची लॅब सोडली तर तिसरा पर्याय नाही म्हणून माननीय अध्यक्ष महोदय आपण जे म्हणालात की अत्यंत गंभीर असा विषय आहे आरोग्याशी संबंधित आहे लहान बालकांच्या आरोग्याशी संबंधित विषय आहे यावर जे अवशेष सापडले खरं आहे तुम्हाला सांगतो आणि त्याच्या फोटो पण आहे त्या पॉकेटमध्ये पाठवून ते फोटो व्हायरल पण झाले ते उंदरासारख्या प्राण्यांचेच फोटो आहे म्हणून मला आता मी काय उत्तर आपल्याकडून अपेक्षित आहे म्हणजे असं विचाराल तुम्ही मला एकच उत्तर अपेक्षित आहे की ह्या लॅबमध्ये न तपासणाऱ्या लॅबवर कारवाई करणार का पहिला प्रश्न त्यांनी का नकार दिला याचं उत्तर आम्हाला पाहिजे दुसरा प्रश्न असा की हे जे आपण इतर पॅकेट खाण्यायोग्य आहेत पण हे जे पाकिट आहे ज्या पॉकेटमध्ये हे औषध सापडलेत त्या पॉकेटमधला जोपर्यंत रिपोर्ट येत नाही तोपर्यंत खाण्यास योग्य आहे की नाही करणार नाही म्हणून याची तपासणी आपण करणार का तिसरा महत्वाचा प्रश्न की याला जबाबदार कोणाला धरणार पुरवठादाराला धरणार अंगणवाडी सेविकेला धरणार वाटप करणाऱ्या की गावातल्या सरपंचाला वगैरे कोणाला बरी देणार कोणावर जबाबदारी फिक्स करणार असा प्रकार होत असेल तर कि कि हा गंभीर विषय आहे त्यामुळे स्पेसिफिक मला उत्तर असं आहे की तुम्ही जबाबदारी कोणावर निश्चित केली काय कारण प्रश्न टाकून आता सवा महिना होतो आतापर्यंत व्हायला पाहिजे ते उत्तर अपेक्षित असतं आम्हाला एक महिन्याच्या पूर्वी आम्ही टाकतो त्यामुळे तुम्ही कारवाई कोणावर फिक्स केली का की किती दिवसात करणार आहात हा मला याचं उत्तर आम्हाला अपेक्षित माननीय अध्यक्ष मोदय आपण त्या ठिकाणी सूचना केल्यानुसार खर तर जी काही टेंडरची प्रक्रिया आहे ही सर्व जे लीगल ऑप्शन्स आहेत आणि त्या ठिकाणी ज्या काही त्या संदर्भातले निकष आणि नियम दिलेले आहेत त्याला अनुसरूनच आणि उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या काही या प्रक्रियाच्या संदर्भातल्या सूचना आहेत त्या सूचना सर्व धरूनच ही टेंडर प्रक्रिया जी ती केली जाते पण आपण सूचित केल्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही विभागाच्या माध्यमातून खरं तर उच्चस्तरीय समिती हेचे सर्व निकष आणि नियम हे ठरवत असतात पण तरीसुद्धा आपण या ठिकाणी सूचित केल्याप्रमाणे विभागाच्या वतीने आम्ही उच्चस्तरीय समितीपुढेही या संदर्भातल्या आपल्या सूचनेनुसार प्रस्ताव हा ठेवू त्याचबरोबर सन्मान्य सदस्य महोदयांनी या ठिकाणी वडेट्टीवार साहेबांनी जे या ठिकाणी या संबंधित वडखळच्या अंगणवाडीच्या संदर्भामध्ये झालेल्या ज्या काही घटनेच्या बद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत खरंतर लॅबला सर्वप्रथम तर ज्या दिवशी ही घटना झाली त्यावेळेला अठ्ठावीस तारखेलाच आम्ही संबंधित जे सॅम्पल आहे ते त्या ठिकाणी लॅबमध्ये पाठवलं आणि ते एकच पाकिट नाही तर त्या बॅच मध्ये जितकी पाकिटं ही उपलब्ध करून देण्यात आलेली होती ही सगळी त्या ठिकाणी आम्ही तपासणीसाठी पाठवून त्या सगळ्या पाकिटांमध्ये काही आढळणं नाही हा रिपोर्ट ज्या वेळेला लॅबकडून प्राप्त झाला त्याच वेळेला याच्या संदर्भातला प्राथमिक अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे पण ही जी संबंधित घटना झालेली आहे आपण म्हटल्याप्रमाणे याच्यामध्ये कोणी ना कोणी दोषी हे निश्चितपणाने आहे त्यामुळे त्या, त्या संदर्भातली एक स्वतंत्र समिती ही आम्ही नेमून त्या संदर्भातलं जे दोषी पुरवठाधारक असेल तर त्यावरती योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल जर या व्यतिरिक्त कोणी त्या ठिकाणी त्यामध्ये दोषी असेल तर त्यावर सुद्धा निश्चितपणाने योग्य ती कारवाई आहे ती त्या ठिकाणी केली जाईल आणि ती करत असताना ज्या वेळेला ही त्या बॅच मधली जी वितरित केलेली पाकिटं होती ही सुद्धा बारा तासाच्या आत त्या संबंधित ठेकेदाराकडून बदलून घेऊन ती फ्रेश पाकिटं जी आहेत ती आपण त्या संबंध बॅच मध्ये उपलब्ध करून दिलेली प्रशांत पाटील प्रशांत ठाकूर अध्यक्ष